राशीच्या खड्याने भविष्य बदलतो म्हणणाऱ्या तसलीम बाबाचा अंनिसकडून भंडाफोड. राशीच्या खड्याद्वारे भविष्य बदलतो, संकटातून मुक्ती मिळते असे दावे करत नागरिकांची फसवणूक करणाऱ्या तसलीम नावाच्या भोंदू बाबाचा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जोरदार भंडाफोड केला आहे. काल चोवीस जानेवारी रोजी दुपारी शहादा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा नगाव येथे हा प्रकार उघडकीस आला. संबंधित इसमाने मी राशीचे खडे विकतो, भविष्य पाहतो असे सांगत शिक्षकांना विविध बाकिते सांगितली. तसेच चुना कुंकू करण्याचा तथाकथित चमत्कार सादर करून उपस्थितांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. तसलीम बाबाने एक खडा दोन हजार शंभर रुपये दराने विक्रीस ठेवत तो खडा धारण केल्यास कल्याण होईल व सर्व संकटांपासून मुक्ती मिळेल असा दावा केला. मात्र समोरील शिक्षक हे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य प्रधान सचिव असल्याचे त्याला माहीत नव्हते. जादूटोणा विरोधी कायद्याची माहिती देताच आणि कायदेशीर कारवाईचा इशारा मिळताच बाबांची बोलती बंद झाली. तपासणी दरम्यान त्याच्या बॅगेतून सोडियम धातू तसेच चुना लाल करण्याची करण्यासाठी वापरले जाणारे फेनॉल्थेनिन हे रसायन आढळून आले. त्यामुळे सादर करण्यात आलेला चमत्कार हा पूर्णतः फसवणूक असल्याचे स्पष्ट झाले. प्रकरण उघड होताच संबंधित बाबाने कान पकडून माफी मागितली व त्यामुळे अशी बुवाबाजी करणार नाही असे सांगून पळ काढला. अनिसचे राज्य प्रधान सचिव विनायक सावळे यांनी नागरिकांना अशा अंधश्रद्धा, चमत्कार व भविष्यवाणी करण्याच्या जाळ्यात न अडकण्याचे आवाहन केले असून कुठेही असे प्रकार आढळल्यास त्वरित अनिसाला संपर्क करण्याचे सांगितले. एस एम टी व्ही मराठीसाठी संजय मोहिते, मुख्य संपादक, शहादा.
नमस्कार मंडळी, आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवागाव, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार या ठिकाणी अ, हा सदर व्यक्ती आमच्या शाळेत आला. अ, याचं असं म्हणणं होतं की राशी हे राशी खडे त्यांनी या ठिकाणी आम्हाला सर्वांना दाखवले. हे राशी फ अ, चे खडे आहेत आणि या खडांचा वापर करून आपण आपलं भविष्य उज्ज्वल करू शकतो असं या इसमाचं म्हणणं होतं. आणि मग आम्ही सर्वांनी या अ, व्यक्तीला हे खडे वगैरे या ठिकाणी अ, विनंती केली की आम्हाला सांग नेमकं हे काय आहे. भाई, आपका नाम बोलो.
तस्लीम.
तसलीम तसलीम या इस्मा
ये लोगों को मूर्ख बनाने का धंधा है। हाँ, अभी ये तू ऐसा बोल कि मेरा पेट पानी है, ऐसा बोल बोले तो हाँ, लेकिन ये राशि बीशी कुछ रहती नहीं लफड़ा। हाँ हाँ हाँ, अभी तू ये बोल, तू ये उड़ा
देखो सर, तो पेट लगा तो सर।
विनायक विनायक सर
ये उड़ा है कैसे तू एक बार बोल, फिर मैं तुझे छोड़ दूंगा।
विनायक सर.
तुझे डंडा पड़ेगा तुझे वहां पे, फिर तू बोलेगा तू बोलेगा वहां।
सर, आपको
नहीं नहीं नहीं, मैं मैं समझता हूँ, तू ऐसा मत कर भाई, मैं समझता हूँ तूने ये खड़ा कोई भी उड़ा सकता तो ये भी मुझे पता है, कोई भी हाथ पे उड़ा सकता है, ये सब लफड़ा यहाँ पे नहीं उड़ता, यहाँ पे नहीं उड़ता, ये सब लफड़ा है, मुझे मालूम है। तू कोई भी ये खड़ा है उड़ाता कैसा है ये सब दिखा दे और तू चला जा। लेकिन तू इस ये अभी इस एरिया में मत रहा, तू अभी तू ये शहादा ही छोड़ दे, तू कहीं भी चला जा।
हम खड़ा बेचते हैं, ये खड़े उड़े से कुछ नहीं होता है। कुछ लोग मानते हैं, पहनते हैं, बाकी बस दो रोटी पेट का मसला है, बाकी कुछ नहीं।